डॉक्टर लोकशाहीर AnnaBhauSathe संशोधन व प्रशिक्षण संस्था Pune च्या वतीने उद्या पुण्यातील BalGandharva रंगमंदिर या ठिकाणी भव्य असं साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये शुभारंभ जो आहे तो ग्रंथदिंडीने होईल. त्यानंतर वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी दिवसभर चर्चासत्र होणार आहेत. अनेक मान्यवर साहित्यिक त्या चर्चासत्रामध्ये सहभागी होणार आहेत. महापालिकेचे आयुक्त रामकिशोर नवल हे देखील त्या ग्रंथदिंडीचा शुभारंभ करणार आहेत. त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील माननीय मंत्री महोदय, केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ हे देखील या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सामाजिक न्याय मंत्री श्री शिरसटजी हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की डॉक्टर AnnaBhauSathe यांच्या नावाने महाराष्ट्र शासनाने संशोधन व प्रशिक्षण संस्था सुरू केलेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त मातंग समाजातील तरुणांना, तरुणींना, युवकांना, युवतींना, विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा म्हणून आम्ही प्रयत्नशील सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात हा निर्णय करण्यात आलेला आहे आणि म्हणून अण्णाभाऊंचं साहित्य हे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावं आणि अण्णाभाऊंचं एकूणच जे साहित्य क्षेत्राबरोबरच लोक चळवळ असेल किंवा संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, स्वातंत्र्याचा लढा असेल, याच्यामधलं जे योगदान आहे हे पुन्हा लोकांसमोर यावं या दृष्टीने या साहित्य संमेलनामध्ये वेगवेगळे वक्ते, वेगवेगळे साहित्यिक या ठिकाणी आपले विचार मांडणार आहेत. आणि म्हणून मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिक बंधू भगिनींना जाहीर आवाहन करतो की उद्या सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळात BalGandharva रंगमंदिर Pune या ठिकाणी होणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो.
सकाळपासून ही ग्रंथदिंडी असणार आहे, तर त्याचं स्वरूप कसं असणार आहे आणि दिवसभराची रूपरेषा कशी असेल?
महानगरपालिकेपासून या ग्रंथदिंडीची सुरुवात होईल. या ग्रंथदिंडीमध्ये माननीय अण्णासाहेब धापटे जे आहेत ज्येष्ठ साहित्यिक यांच्या हस्ते या ग्रंथदिंडीचा शुभारंभ होईल. त्यानंतर बालगंधर्वमध्ये या दिंडीचं स्वागत करण्यात येईल. हे स्वागत झाल्यानंतर उद्घाटनपर सत्र होईल आणि या सत्रामध्ये देखील वेगवेगळे विषय आम्ही त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. अण्णाभाऊंचं जसं मी सुरुवातीला सांगितलं की अण्णाभाऊंचं संयुक्त महाराष्ट्र चळ्यात संयुक्त महाराष्ट्र जो लढा झाला त्या लढ्यातील त्यांचं योगदान असेल, स्वातंत्र्य लढ्यातील योगदान असेल, साहित्य क्षेत्रातील त्यांचं योगदान असेल, या सर्वावर वेगवेगळे विचारवंत जे साहित्यिक आहेत ते त्या ठिकाणी आपले विचार मांडतील. आणि या सर्व कार्यक्रमामध्ये बार्टीचे जे महासंचालक आहेत सुनील वारे हे पूर्ण वेळ उपस्थित राहणार आहेत. म्हणजे AnnaBhauSathe संशोधन प्रशिक्षण संस्थेचाही त्यांच्याकडंच अधिभार आहे, त्यामुळे तेही पूर्ण वेळ असतील. अनेक मान्यवर दिवसभर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक साहित्यिक जे आहेत ते आपले विचार त्या ठिकाणी मांडणार आहे. AnnaBhauSathe यांची जी चित्र प्रदर्शनी आहे तेही त्या ठिकाणी लावण्यात जाणार आहे, तेही नागरिकांना पाहता येणार आहे. अशा प्रकारचा हा दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम उद्या BalGandharva रंगमंदिरमध्ये आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची आपल्याला स्वागत अध्यक्ष या नात्याने विनंती.